Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. raigad च्या पालकमंत्री पदावरून नेत्यांमध्ये चांगलीच जुंपलेली दिसतेय. raigad चे शिवसेनेचे आमदार पालकमंत्री पदावरून वक्तव्य करत आहेत. शिवसेनेच्या आमदारांच्या नेत्यांनी eknath shinde यांनी या थ्री इडियट्सना आवरावं असं म्हणत rashtravadi युवक congress चे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण आक्रमक झालेले आहेत. सुनील तटकरे यांनी आम्हाला पराभूत करण्यासाठी प्रयत्न केले. तटकरेंच्या व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिप बाहेर काढून जर व्हायरल केल्या तर त्यांना देशात फिरणं सुद्धा मुश्किल होईल, असं वक्तव्य आमदार महेंद्र दळवी यांनी केलंय.
त्यांनी वक्तव्य केलं की तीन आमदार जे वक्तव्य करतात त्यांचे जे काय रेकॉर्डिंग व्हिडिओ आहे ते बाहेर काढू. त्यांना असं सांगतो, त्यांचे जे पक्षाचे प्रदेश आहेत त्यांची जर कधी व्हिडिओ बाहेर काढले ना तर maharahshtra देशात फिरताना मुश्किल आहे त्यांना.
mahayuti तला घटक पक्ष म्हणून जो शिवसेना पक्ष आहे त्या पक्षातले काही नेते खालच्या पातळीवर जाऊन टीका करतायत. माझी शिवसेनेचे नेते maharahshtraचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबाला नम्र विनंती आहे की शिंदे साहेब या थ्री इडियट्सना आवरा. हे ज्या पद्धतीची भाषा बोलायला लागलेत त्यांना आम्हाला जशास तसं उत्तर द्यावं लागेल.
खासदारकीला आम्ही सुनील तटकरेंचं मनापासून काम केलं. लाडक्या बहिणींसमोर सांगतो, जर हे खरं नसेल तर मंत्रिपदाचाही राजीनामा देईल. काम मनापासून केलं नसेल तर मी दोन बापाचा, असं म्हणत भरतशेठ गोगावले यांनी आक्रमक भूमिकेतून मत मांडलंय. शिवसेनेचे हे आमदार व्हिडिओ आणि ऑडिओ व्हायरल करायच्या धमक्या देत आहेत. गुवाहाटीला झालेला टेबलावरचा डान्स जसा व्हायरल झाला तसे इतर सुद्धा व्हिडिओ बाहेर येतील असं म्हणत सूरज चव्हाण यांनी भरत गोगावले यांच्यासह आमदार महेंद्र दळवी यांना इशारा दिलाय.
जर आमची त्यांनी चूक दाखवली, त्यांच्या निवडणुकीला जर आम्ही काय केलं असेल तर आम्ही सांगितलं ना, आम्ही दोन बापाचे होऊ, नाहीतर आम्ही त्यांनी दाखवावं. आमदारकी सहित मंत्रिपदाचा राजीनामा सुद्धा आम्ही पुरत एकदा सांगतोय, आम्ही असंच बोलत नाही आहे. लक्ष आलं का?
ते गुवाहाटीमध्ये टेबलावरचा डान्सच नाही तर आतमधले सुद्धा व्हिडिओ बाहेर येतील. त्यांनी चॅलेंज करण्याच्या नादामध्ये उघडं पडू नये. जो गमछा काकेत घालतात तो गमछा तोंडावर घेऊन पळून जायची वेळ गोगावल्यावर येऊ नये, त्याची काळजी त्यांनी घ्यावी. उगाच ओपन चॅलेंज करण्याच्या नादात आपलं पितळ उघडं पाडून गोगावलेने घेऊ नये.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.